पहा, नवी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक या ठिकाणी होत आहे आणि त्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीमध्ये 900च्या वर उमेदवार या ठिकाणी इच्छुक होते आणि त्या इच्छुक उमेदवारांना प्रत्येकाला आम्हाला त्या ठिकाणी उमेदवारी देणं शक्य नव्हतं. 111 उमेदवारांना आम्ही त्या ठिकाणी तिकीट देऊ शकत होतो. आणि मग काही कार्यकर्त्यांना वाटलं की त्यांच्यावर काही अन्याय झाला तर त्यांना वाईट वाटलं. या आम्हालाही त्याची कल्पना आहे. प्रत्येक कार्यकर्ता हा त्या ठिकाणी जेव्हा राजकारणामध्ये प्रवेश करतो, काम करतो, तेव्हा तो विशिष्ट अपेक्षेनं त्या ठिकाणी काम करत असतो आणि तो त्यांचा हक्क आहे, ते स्वाभाविक आहे, आम्हालाही ते मान्य आहे. परंतु सगळ्यांनाच आपण त्या ठिकाणी सॅटिस्फाय करू शकत नाही, तिकीट सगळ्यांना मिळू शकत नाही. मग त्यातूनही काही त्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते होते की ज्यांनी त्या ठिकाणी बंडखोरी केलेली आहे. त्या बंडखोरांची नावं आपण आपल्याकडे या ठिकाणी वाचून दाखवलेली आहेत. त्या बंडखोरांना आम्ही भारतीय जनता पार्टीतून वरिष्ठांच्या सल्ल्यानुसार त्यांना निष्कासित केलेलं आहे. पुढे त्या ठिकाणी पुढचा निर्णय काय घ्यायचा आहे तो वरिष्ठ पातळीवर चर्चा करून आम्ही घेऊ. उलट आपल्या माध्यमातून मी सगळ्या नव्या मुंबईच्या मतदारांना अपील करेन की भारतीय जनता पार्टी ही विकासाची कामं करणारी पार्टी आहे. विकास हाच त्या ठिकाणी अजेंडा आहे. म्हणून सगळ्या मतदारांनी, सगळ्या बंधू भगिनींना माझी विनंती आहे की येत्या 15 तारखेला 100% मतदान कसं होईल ते पहा. 100% मतदान करून भारतीय जनता पार्टीचा आपला कमळ या निशाणी समोर बटन दाबा आणि मोठ्या संख्येनं भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक निवडून द्या, असं आवाहन आपल्या माध्यमातून करतो. उशीर वगैरे नाही, आम्ही ऑलरेडी ती यादी ही वरिष्ठ पातळीवर पाठवलेली होती, परंतु वरिष्ठ पातळीवर त्याची त्या ठिकाणी शहानिशा सुरू होती. आम्ही सांगतोय म्हणूनच सगळ्या गोष्टी लगेच मान्य करतील असं नाही. त्यांनी शहानिशा केली. जशी मगाशी मी सांगितल्याप्रमाणे अनुशासन कमिटी असते, एक सब कमिटी देखील तिथं असते, त्यांच्या मार्फत त्या ठिकाणी यांची शहानिशा करून आम्हाला काल रात्री आदेश आला की आपण या ठिकाणी ह्या सगळ्यांना निष्कासित करा, म्हणून आपण तातडीने पत्रकार परिषद घेऊन त्या निष्कासित.
न देता आपण नाराजी उडवली या.
बघा, असं काही नाही, आयत्या वेळेवर वगैरे असं काही करता काही नसतं. हा विषय त्या ठिकाणी आम्हाला निर्णय घेणंच आहे. जे निलंबित करणं आहे त्यांना निलंबित आम्हाला केलंच पाहिजे, कारण त्यांनी भूमिका पक्षाच्या विरोधात घेतलेली आहे. त्याच्यामुळे असं काही नाही, कधीही केलं तरी पक्षाच्या मतदारांवर, नवी मुंबईच्या जनतेवर आमचा विश्वास आहे. अजिबात त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा मतदानावर फरक पडणार नाही. उलट मतदानावर जास्त प्रभाव पडेल आणि चांगल्या प्रकारे आमचे नगरसेवक त्या ठिकाणी निवडून येतील. हा मी नाही ठरवू शकत निर्णय, हा निर्णय पक्ष पातळीवर निर्णय होईल, परंतु त्याबाबत कुठल्याही प्रकारचं मी भाष्य करू इच्छित नाही. कायम.